Agriculture Skill Council of India व कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाहीतर्फे तीस दिवसीय सेंद्रिय शेती आधारित प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर प्रशिक्षण सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे. सेंद्रिय शेती प्रशिक्षण करणाऱ्या लाभार्थ्यांना भारत सरकारचे प्रमाणपत्र मिळणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाही येथे संपर्क साधावा, असे आवाहन विषय विशेषज्ञ उद्यानविद्या डॉक्टर सोनाली लोखंडे यांनी केले आहे.
विज्ञान केंद्र सिंदेवाही येथे विषय विषय तज्ज्ञ उद्यानविद्या या विषयाची तज्ज्ञ म्हणून काम करते आहे. Agriculture Skill Council of India व कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाही यांच्यातर्फे तीस दिवसीय प्रशिक्षणाचे सेंद्रिय शेती या विषयावर प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेले आहे. सदर प्रशिक्षण हे सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. या प्रशिक्षणादरम्यान सेंद्रिय शेतीची संकल्पना, सेंद्रिय शेतीचे नवीन तंत्रज्ञान, सेंद्रिय शेतीची गरज या अनेक विषयांवर आपण त्याच्यावर प्रशिक्षण तसेच प्रात्यक्षिके घेणार आहोत. आणि या प्रशिक्षणासाठी लाभार्थी वयोगट हे अठरा ते चाळीस वर्षे आहे आणि सदर प्रशिक्षण हे महिला व पुरुष दोन्हीही दो दोन दोघांनीही घेणं आवश्यक आहे. तरी सर्वांना माझी विनंती आहे व आव्हान आहे की या प्रशिक्षणास आपण हजर राहावे व या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा. या प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र हे भारत सरकारकडून देण्यात येणार आहे, त्यामुळे या प्रशिक्षणाचे महत्त्व आहे. त्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थींना किंवा सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना विनंती आहे की या प्रशिक्षणाचा सह प्र प्रशिक्षणामध्ये सहभागी होण्याकरिता आपण कृषी विज्ञान केंद्र सिंदेवाही येथे संपर्क साधावा.